हॅलो फ्रेंड्स, Sarika Designsमध्ये आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला गळा रुंदीबद्दल ज्या काही आपल्या शंका असतात तर त्या आपण बघणार आहोत. तर नेमका गोट जेव्हा करतो तर तेव्हा किती गळा रुंदी ठेवली पाहिजे किंवा त्याचा काही फरक पडतो का ब्लाऊजच्या गळा रुंदीवरती. त्यानंतर आपण जेव्हा गळ्याची पट्टी करतो किंवा अस्तरच्या आतल्या बाजूला दुमडून गळ्याचा आकार देतो तर त्यावेळेस गळ्याची रुंदी किती ठेवली पाहिजे किंवा बदलली पाहिजे की तेवढीच ठेवली पाहिजे, हे सगळे आपण शंका ज्या आहेत तर त्या आज सॉल्व्ह करणार आहोत. तर इथं बघा, मी दोन ब्लाऊज तुम्हाला आता दाखवले की ज्याला एकाला गळापट्टी होती आणि एकाला केलेलं आहे गोट. तर नेमके किती गळा रुंदी आपण ठेवली पाहिजे ब्लाऊजला तर हे आता आपण बघणार आहोत. मी नेहमी 2.25 इंच इतकीच गळा रुंदी ठेवते बघा. जेव्हा ब्लाऊज कटिंग करत असते तेव्हा कितीही मोठ्या साईजचा ब्लाऊज असला तरीही मी गळा रुंदी 2.25 इंच इतकीच ठेवते. तर इथं बघा, आणखी एक गोटचा ब्लाऊज मी तुम्हाला दाखवत आहे. एकदम बारीक असा गोट मी दिलेला आहे ब्लाऊजला आणि या पण गळ्याची रुंदी मी 2.25 इंच इतकीच ठेवलेली आहे बघा. अगदी नकळत आपले गोटच्या जी टीप आहे तर त्यामध्ये कपडा आपला जात असतो, तर त्यावेळेस अनेक जण म्हणजे चार्टनुसार 2.5 इंच इतकी गळा रुंदी ठेवतात, पण मी तितकी गळा रुंदी कधीच ठेवत नाही बघा. 2.25 इंच गळा रुंदी आपल्याला एकदम परफेक्ट बसते. तुम्ही कधीही जर 2.5 ठेवत असाल तर एकदा 2.25 इंच इतकी गळा रुंदी ठेवून ट्राय करून बघा. अगदीच ज्यांना जास्त पसरट म्हणजे आपला जो तयार शोल्डर असतो तर त्याहीपेक्षा पसरट जर गळा पाहिजे असेल तर आणि शोल्डर कमी पाहिजे असेल म्हणजे जास्त पट्टी शोल्डरची नको आहे असं वाटत असेल तर त्यावेळेस आपण 2.5 इंच इतकी ठेवू शकतो. तर बघा, इथं मी तुम्हाला दाखवते, जेव्हा आपण गळाची पट्टी आतल्या बाजूला दुमडत असतो तर त्यावेळेस आपला गळारुंदी आपोआपच मोठी होते, म्हणजे 2.5 इंच इतकी तयार होते. तर त्यासाठी मी 2.25 इंच इतकीच गळारुंदी ठेवत असते. आणि इथं पण मी तुम्हाला दाखवते बघा, ही पट्टीचा जो ब्लाऊज आहे तर त्याची मी गळारुंदी 2.25 इंच इतकी ठेवली होती आणि शिवून झाल्यानंतर त्याची गळारुंदी 2.5 इतकी झालेली आहे. तर मला नेहमी हाच प्रश्न विचारला जातो की जास्त साईजचा जर मोठा ब्लाऊजचा असला तर तुम्ही गळारुंदी किती ठेवता, 38 इंच, 40, 42 इंच कितीही साईजचा ब्लाऊज असला तरीही मी गळारुंदी 2.25 इंच इतकीच ठेवते. तर आत्ता मी तुम्हाला याच अस्तरच्या ब्लाऊजची गळापट्टी मी कशी स्टिच करते, त्यानंतर आत मार्जिन किती पकडते हे मी तुम्हाला दाखवणार आहे बघा. तर हा होता गोटचा ब्लाऊज, तर याची पण गळारुंदी मी 2.25 इंच इतकी ठेवलेली आहे. फुल्ल डीप नेकमध्ये गळा होता तो, तरी पण एकदम घातल्यानंतर एकदम परफेक्टच छान असा बसतो, शोल्डर गळत नाही किंवा गळारुंदी उतरल्यासारखी होत नाही. तर इथं बघा, तोच अस्तरचा ब्लाऊज मी तुम्हाला आता गळापट्टी जोडून दाखवत आहे. तर 2.25 इंच इतकी गळारुंदी मी ठेवलेली होती या ब्लाऊजला आणि मार्जिनला मी किती आत पकडत आहे बघा, पाव इंचापेक्षा अगदी 1 पॉईंट कमी इतकं मी मार्जिन आत टिपेसाठी पकडलेलं आहे. आणि मी ही पट्टी अस्तरची लावून घेत आहे बघा गळ्याला. तर जेव्हाही तुमच्याकडे कोणत्याही मोठ्या साईजचा जरी ब्लाऊज आला तरी तुम्ही 2.25 इंच इतकी गळा रुंदी ठेवली तरीसुद्धा गळ्यामध्ये काहीच फरक पडत नाही किंवा गळा जास्त आखुडल्यासारखा वाटत नाही बघा, एकदम परफेक्ट असा गळा बसतो. तर मी नेहमी 2.25 इंच इतकी गळा रुंदी ठेवते. कधीही गळा आखुडल्यासारखा होणे किंवा ओढल्यासारखा ताणून बसल्यासारखं होणे असा अजिबात होत नाही. छान पसरट असा गळा बसतो आणि गळ्याची पट्टी अशा पद्धतीनं जर बनवली तर एकदम परफेक्टच गळा बसतो बघा, काहीच प्रॉब्लेम येत नाही त्यामध्ये. गळा रुंदी अगदी 2.25 इंच इतकी ठेवली तर तुम्ही म्हणाल की जास्त आखूड होईल किंवा गळ्याबरोबर बसल्यासारखा ब्लाऊज होईल, पण तसं अजिबात होणार नाही. एकदम परफेक्ट गळ्याची रुंदीही बसून जाते आणि गळा घातल्यानंतर छान पसरट असा होतो. तर इथं मी गळ्याची जी पट्टी आहे तर ती दुमडून घेत आहे बघा. एकदम सोप्या पद्धतीनं गळ्याची पट्टी आपण बनवून घेत आहोत. अस्तरची गळापट्टी जर तुम्ही बनवलीत तर छान फिनिशिंग येतं गळापट्टीला, कुठेही फुगल्यासारखं वगैरे कापड होत नाही. आतल्या बाजूनी आणि बाहेरच्या बाजूनीही एकदम सुंदर फिनिशिंगसह टीप बसते. तर इथं बघा अगदी पाव इंचापेक्षा अगदी कमी अंतर ठेवून मी टीप मारत आहे. सगळीकडे समान अंतरावर मी टीप मारून घेत आहे बघा. तर आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला हेच मला सांगायचं होतं की अनेक ताई जेव्हा विचारतात की जास्त पसरट ब्लाऊजचा गळा आपल्याला शिवायचा असेल तर तुम्ही गळा रुंदी वाढवता का, तर मी गळा रुंदी अजिबात वाढवत नाही. फक्त इतकंच मी करते की ज्यांना पसरट गळे पाहिजे असतात तर त्यांना मी अशा पद्धतीचा गळ्याची जी पट्टी असते आतल्या बाजूला दुमडायची तर ती तयार करून देते बघा गळ्याला. आणि ज्यांना जास्त पसरट गळे नको असतात किंवा रेग्युलर ब्लाऊजला एकदम चापून चोपून ब्लाऊज बसावा असं वाटत असेल, जास्त पसरट नको, तर त्यावेळेस मी गोट बनवून देते ब्लाऊजला, म्हणजे जेणेकरून आपला पाव इंच जो आतलं पसरट गळा आणखी जरा होणार आहे, 2.5 इंच तयार होणार आहे, तो 2.25 इंच पेक्षा थोडासा कमी असा होतो. तर इथं बघा गळ्याची पट्टी मी बसवून माझी झालेली आहे. आणि आजचा व्हिडिओ तुम्हाला हा मी एकदम छोटासा व्हिडिओ तुमच्यासाठी बनवलेला होता गळा रुंदीबद्दल, तर तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. भेटू पुन्हा एका व्हिडिओमध्ये, तोपर्यंत.